पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे-पंढरपूर पालखी महामार्गाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. मात्र रस्ते प्राधिकरणाने चुकीच्या पद्धतीने रस्ता बनवल्याने स्थानिकांना 3 किलोमीटरचा मोठा वळसा मारावा लागतोय. अनेक ठिकाणी रस्ता ओलांडण्यासाठी केलेली व्यवस्था अपघाताला निमंत्रण देणारी आहे. त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी करत वाळुंज येथील अमोल बनकर यांनी उपोषण सुरू केलंय. या विषयाचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी.
पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे-पंढरपूर महामार्गाचं काम आता अंतिम टप्प्यात आलंय. मात्र हे काम होत असताना ज्या ठिकाणी गावा जोडली जातात त्या ठिकाणी व्यवस्थित काम न झाल्यानं आता लोक संतप्त होत आहेत. पुरंदर तालुक्यातून हा रस्ता होत असताना किंवा पाठीमागील काळामध्ये या रस्त्यावर मोठे अपघात झालेले आहेत आणि पुढील अपघात टाळायचे असतील तर गावांची जोडणी ही चांगली होणं गरजेचं आहे. मात्र प्रशासनाकडून त्याकडे लक्ष दिलं जात नाही आणि त्यामुळेच पुरंदर तालुक्यातील दिव्यांग बांधव अमोल बनकर हे आजपासून याच रस्त्यावर उपोषणाला बसले आहेत. काय त्यांची नक्की मागणी हे देखील आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल अमोलजी, तुम्ही आजपासून उपोषण करताय, काय मागणी तुमची?
घरातला माणूस ते काय काळजी करू नका तुम्ही पण डॉक्टर.
खरं तर आमचा सासवड ते जेजुरी हा पालखी महामार्ग आहे आणि याच गावावरती आमचे 2-2.5 किलोमीटर 3 किलोमीटरच्या अंतरावरती काही गाव आहेत आणि त्याचे फाटे रोडला आहेत. तर आमचं इथली प्रमुख मागणी अशी आहे की जिथं आमचं महात्मा फुले शिवरीला विद्यालय आहे आणि या विद्यालयामध्ये साधारणतः 700 ते 800 मुलं आहेत.
काय लागतं ते घ्या. हो हो.
आमच्या परिसरातली ज्यावेळेस मुलं जातात त्यावेळेस त्यांना जाण्या येण्यासाठी कुठली सोय या रस्त्यावर करण्यात आली नाही.
हा काय
त्यासाठी आम्ही अंडरपासची मागणी करतोय की जेणेकरून अंडरपास जर केला तर आमच्या शेतकऱ्यांच्या मालाची वाहतूक होईल आणि आमचेही प्रश्न सुटतील. आणि दुसरी मागणी अशी करतोय की आम्ही जो निळूंज फाटा आहे तो आईसाहेबापर्यंत त्यांनी डिवायडर दिलाय तिथपर्यंत आम्हाला सर्व्हिस रोड द्यावा की जेणेकरून जेजुरी साईडवरून येताना सर्व्हिस रोडचा वापर करता येईल, अशा पद्धतीची मागणी. आणि खळदची जी शाळा आहे त्या खळदची शाळा थेट रस्त्याला लागू नये तर त्याच्यासाठी तिथं सुद्धा त्यांनी सेफ्टी पॉईंट काही केले पाहिजेत. कारण जर विद्यार्थी पहिली ते चौथीचे विद्यार्थी तिथे आहेत, पहिली ते नाही अंगणवाडी ते चौथीचे विद्यार्थी तिथे आहेत, त्याच्यामुळं ते विद्यार्थी जर रस्त्यावरती आले तर एखादा अनुचित प्रकार घडू शकतो. हे जर दोन्ही मागण्या जर त्यांनी मान्य केल्या तर मी या ठिकाणी उपोषण सोडेल, अन्यथा कुठल्याही प्रकारचं उपोषण मी सोडणार नाही.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे अध्यक्ष देखील आहेत. काय सांगाल, पुरंदर तालुक्यातून काम होतं, तुमचंही बऱ्यापैकी त्याच्याकडे लक्ष असतं, मात्र या ठिकाणी आपल्याला अपघाताचं प्रमाण यापूर्वी तर जास्तच आहे, मात्र आता हा रस्ता पूर्ण होत असताना त्याच्यात अनेक त्रुटी आहेत.
खरं तर हा रस्ता स्थानिकांना कुणालाही विश्वासात घेऊन केलेला नाही आणि आत्ता त्या ठिकाणी निळूंज असेल, वाळूंज असेल किंवा रासकर माळा असेल, तिथली शाळा असतील किंवा शिवरी शाळा असतील, या मुलांना अलीकडून पलीकडे जाणं येणं हे सुद्धा पाहिलं नाही. रासकर माळ्यामध्ये 3 वर्षे ते 9 वर्षापर्यंतची मुलं आहेत. 3 वर्षाच्या मुलांना रस्ता कसा पास करायचा किंवा ते शाळेतून बाहेर पडलं तर लगेच रस्ता आहे, म्हणजे ते सुद्धा यांनी दखल घेतलेली नाही. त्यानंतर सर्व्हिस रोड कुठं नाही, ओव्हरब्रिज आवश्यक पाहिजे तिथं नाही. त्यानंतर जेजुरीच्या शाळेच्या बाहेरच्या बाजूला त्यांनी कुठेही फुटपाथ ठेवलेला नाही, तिथं आजच टपऱ्या पडल्यात. म्हणजे त्या शाळेतल्या मुलांचा सुद्धा कुठेही विचार केलेला नाही. आणि एवढे ॲक्सिडेंट आत्तापर्यंत झालेत, रस्ता झाल्यापासून अनेक ॲक्सिडेंट झालेत, कुठेही सुरक्षितता नाही. आणि त्या ठिकाणी सुरक्षिततेचा रस्ता व्हावा, अंडरपास व्हावेत ठिकठिकाणी. शासनाने शेवटी एवढा करोडोने रुपये शासन खर्च करत आहे आणि मग या मुलांच्या जीवाशी का खेळत आहे? हा माझा खरा प्रश्न आहे.
खरं तर हा रस्ता होत असताना अनेक गावांचे दोन भाग झालेले आहेत, त्यामुळे या बाजूच्या लोकांना त्या बाजूच्या शेतात जाण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होणार आहेत. आणि पलीकडे जायचं असेल तर अनेक ठिकाणी 2-3 किलोमीटर प्रवास करून नंतर पुन्हा माघारी यावं लागणार आहे. त्यामुळे 6 किलोमीटरचा काही ठिकाणी वळसा ह्या शेतकऱ्यांना मारावा लागणार आहे. आणि त्यामुळे रस्त्यावर येत असताना किंवा रस्त्याच्या पलीकडच्या शेताला जात असताना योग्य प्रकारे रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी ठेवणं गरजेचं होतं. मात्र या बाबतीत राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचं दिसते आणि त्यामुळेच भविष्यामध्ये या रस्त्यावर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच अमोल बनकर हे या ठिकाणी उपोषण करताना पाहायला मिळतात. न्यूज अनकटसाठी राहुल शिंदे, वाळुंज.